मुंबई येथून हैदराबादला जाणाऱ्या रेल्वेला महर्षी मार्कंडेय एक्सप्रेस नाव देण्याच्या पुणे येथील पद्मशाली समाजाच्या वतीने केलेल्या मागणीला नगर येथील पद्मशाली समाज महिला मंडळाने पाठिंबा दिला असून संबंधित मंत्री आणि रेल्वे बोर्डाने याची दखल घेण्याची मागणी येथील पद्मशाली समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा स्वाती सिरसुल यांनी केली आहे. मुंबई येथून हैदराबादला सुटणारी रेल्वे पुणे, दौंड, सोलापूर मार्गे हैदराबादला जाते. या मार्गावरील मुंबई, पुणे आणि सोलापूर येथे पद्मशाली समाजातील लोक वास्तव्यास असून ते या मुंबई हैदराबाद रेल्वेचा वापर करतात. त्यामुळे या मार्गावरून धावणाऱ्या मुंबई हैदराबाद एक्सप्रेस रेल्वेला महर्षी मार्कंडेय एक्सप्रेस हे नाव देण्याची आग्रही मागणी पुणे येथील भावना ऋषी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्रभाकर जिंदम यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव तसेच रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि दिल्ली येथील रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष यांना निवेदनाद्वारे केली आहे. त्यांच्या या प्रयत्नाला यश येण्यासाठी मुंबई आणि सोलापूर येथील पद्मशाली समाजाबरोबर इतरही समाज या प्रश्नाची सोडवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे. सदर प्रश्न सोडवणुकीसाठी नगर येथील पद्मशाली समाज महिला मंडळ प्रभाकर जिंदम यांच्या मागणीला पाठिंबा देत आहे. तसेच याबाबतचे निवेदन प्रधानमंत्री, रेल्वे मंत्रालय यांना देऊन याबाबत लक्ष वेधणार आहे, असे यावेळी बोलताना सिरसुल यांनी सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.